मम्मी भरते डब्बा. माझा डब्बा चिवचा आणि माझा.
लगेच पॅक केला डबा पण. तर बॉटल भरली, चिवची बॉटल.
बॉटल भरली भरली तिने
नाही, तिकडं अण्णा आवाज देतोय, आरतीला जायचंय.
नाही का? हो.
एकच मिनिट, मी बॉटल भरते तिची ना, आली लगेच मी.
हम्म. हो.
चाललोय आरतीला. बाळा दरवाजा ओढून घेऊन ये. आरती करायला उशीरच होतं. उशीर म्हणजे आता फार साडेनऊ वाजलेले इथं. पोरांच्या अन्नाच्या आंघोळ वगैरे होत नाही आमच्या लवकर, तो शाळेत जायच्या टायमालाच आंघोळ करतो. तर आता सगळं आवरलं असेल तर साडेनऊच्या आसपास करतो आम्ही आरती दररोज. आणि संध्याकाळचं करतो लवकर, मग सात साडेसातच्या आसपास करतो.
ती उदबत्ती ठेवायचे कुठे गेले काय पण खावायचं.
तर असू द्या, आरती झाली आहे ना नॅनो छानपैकी.
तुला वरड वरड कर, घसा दुखायला लागला.
असू दे असू दे.
हम्म, आरती घ्या ती तिथला आईचा घेतली का?
गणपती बाप्पा घेतली की आरती. हम्म, मस्त वाटते. काय चिवा मग?
मस्त वाटतंय ना?
होय
पुढल्या वर्षी लय गणपती सजवणार मी, आधीच गणपती सजवाय सामान आणणार आहे.
मावशी काय म्हणतीये, त्या दिवशी तुला एवढं करायला काय झाली होती, उरका केन उरका केन उरका केन.
नाही नाही, मी ही आहे ना, ही असलं ही
करूनच दे ना अगं.
हा नाही, ते फुलं फुलं वगैरे रेडीमेड मिळतात.
असलं मी आधीच आणणार आहे सगळं, धुरमुळ्या ती एवढं ही ती
त्या दिवशी त्या
हा.
ती सगळं.
त्या बाईकडे पण होते त्या दिवशी.
त्याला लय नीची तिला.
ती लय महाग देते, ती लय महाग म्हणायचे तीनशे आणि चारशे रुपये,
काय काय
असू द्या, तर काम आवरले पण
मग पाचशे हजार रुपये तर आक किती आला असता. ती लय महाग देते.
डेकोरेशन.
नाही, मी आधीच आणणार आहे ह्या पुढल्या वर्षी गणपती बसवायला आधीच सगळं आणून.
आणि जरा गणपती मोठा आणा.
आणि गणपती मी आधीच एवढा मोठा आणणार आहे एकदम ह्याचा.
हा आपण दोघी बी करू, पुढच्या वर्षी आम्ही पण बसवणार आहे.
हे प्रभू,
तर असू द्या.
ह्या वर्षी असू द्या साधा केलंय आपलं.
काय म्हणता त्या मग?
बसली अगं, गळाटा झालाय हातपायाचा लय
अगं माझं ही कुठं गेलंय मोबाईल?
तुम्हाला म्हणलं दोन सलाईनच्या बाटल्या लावून या.
दम निघाला. हा
मोबाईल कुठे आहे ग?
सलाईनच्या दोन बाटल्या.
अण्णा अण्णा आले, अण्णा आले, अण्णा.
बापू तर आज सकाळ धरणं गायब आहे.
का हा गायबच आहे तो.
कवा जाती
कुठे गेला का नो? आले की पळत्यात आहेत, आले की पळत्यात. अजून आले नाही.
असू दे.
त्यांच्या आला असेल मका फेकायला गिरायक तिथं
दे मग माझ्या मैत्रिणीने दिलं.
सोड, तिला लावून दे का भांडण का
तोडीत असते मका, त्याच्यामुळे बा तिकडे गेल्या ते.
अगं मग माझ्या मैत्रिणीने दिले म्हणून दिलेलं माझ्या मैत्रिणीने दिले.
हा ह्या
दे, मी खाऊती.
झाला आता स्वयंपाक आता का
पोरींचा कालवाच बंद नाही, भांडणं तर अजिबातच बंद नाही. तर
तिच्या मैत्रिणीने दिलेलं मला घेऊन देणार, मी दिली माझ्या मैत्रिणीने दिले
अगं असू दे, लावू दे तिला.
ती बारीक आहे, कळतं का तुला?
मग मला पण लावायचं असतं ना.
हा
कुठं लावते आता? इन्या घातल्या तर ओढ खाली.
हे केस बघ की.
कुठे भारी दिसतात बाळा.
हे का तुला?
काय झाले अनुला गिफ्ट आले त्या दिवशी, पोरींनी चाप दिल्या तर.
आणि ती जेवण लावलं ते तिला होतंय कस तरी.
आणि जीव हो का
कसलाय दाखव गिफ्ट, दाखव
तिने लावलंय.
चाप पण बाळा ती तिच्या मैत्रिणी गिफ्ट दिले.
दाखव दाखव.
आणि तो तिच्या मैत्रिणीने दिले आणि मला देणार.
ज्ञानू झालंय का? चला झालं, वाटच लागती या.
झाली चालू भांडणं.
जा तिकडं.
बा ट्रक मध्ये बसलं, चला बाहेर आता.
नाही. मागल्या वेळेस पण माझा बर्थडे होता ना, तिने तसंच केलं. ऐश्वर्याने मला क्लिप दिलं आणि तपूनच लावलं.
टपूनच लावली, तसंच असतं तिचं. असू दे.
अगं ते बारकूस आहे सगळ्यात, त्याला कळतं का?
काय डॉन
ते कुठं जाऊन बसले होते?
चला
इकडे तिचा आरती
चला.
दुपट्याच्या बसली ती गेलं खाली.
घ्यायसाठी ज्ञान म्हणले आपण दोघे मी धरू, दोघे धरू म्हणले अहो म्हणले नाही मला धरायचं. ज्ञान म्हणले नाही दोघींनी धरायचे नाही तर मग नको. गेली त्याच्यावर बसली ती खालीच गेली. आता
किचन वाट्या
त्यात आत पडली होय.
आत गेली,
रुसकाय निवळती.
आला आत गेली मग आता म्हणलं तसं ज्ञान ज्ञानूला म्हणलं तुझ्यामुळं झालं, तुझ्यामुळं ते सगळं चिवचं वाटोळं झालं म्हणलं.
ए तिला शाळेत जायचंय ग बस. जा दप्तर घेऊन ये, पण उशीर झालाय. चिऊ
चिव पार आत गेली.
तिला तिचं कसं करायचं, तिला पांघोळीला पाणी काढायचं, मग तिला हाक मारायची दोन तास, मग त्या येणार, मग तिला आंघोळ घालायची, मग तिचं डोकं इचरायचं, मग लगेच सुगरण इकडं पडणार, परत मी डबा भरायचं, बाटली भरायची, दप्तर घेऊन यायचं इथं,
तुला तर घालतो वर
तुम्हाला कामच सांगू
आणि
सुसून द्यायला
मला सांगा, परत सायकल बसवून न्यायचं तिला.
मग इथनं शाळेत जायचं. तिने घरी यायचं तिला तपासच नाही.
परत तिचा डबा अडकवायचा, बाटली अडकवायची, तिला बसवायचं.
बरं असू दे, चल चल आपलं याला दप्तर घेऊन तुला नाव ठेवायला लागले आता.
आणि शाळेत अजून परत नाही हो, फ्रॉक तर किती मळावली आताच.
मी नाही जाणार.
असून दे गप, असून दे
आणि शाळेत का नाही फ्रॉक तर फाटली पण.
असून दे. तिला काय होतंय आणो.
लय पुसली म्या मागलं मोरलं.
ए जा आपलं दप्तर घेऊन ये, उशीर झाला शाळेत जायला, पळा.
अगं साडेनऊलाच लावते का शाळेत? चल बाळा जेवायला.
अगं हे तर जेवण की काय
तू काय खाल्लंय सांग की, कसली चपाती खाल्ली सांग की.
भजी खाल्ल्या, भजी खाल्ल्यात तिने.
आहात.
तिने माझ्याकडून ह्याची शेंगदाण्याचा कूट त्यात गूळ टाकून चपाती करून दिली ती.
हो कसलं भारी आणवला चाप गिफ्ट आलं या. तिची तिला दे की अगं
अगं आणो
रुसली.
एक एक दे की तिला.
चला
कसलं घेतल्यावर किती राग येतो.
चला.
आपल्या घरी नेऊन लाव सायकल, इथं दारात पडू नको, जा मी लाव घरी नेऊन.
मॅचिंग मॅचिंग लावायचं ग- कपाळाला ते टिकलं मॅचिंग, परत क्लिप मॅचिंग.
मॅचिंग गन,
काय पोटात दुखतंय तिच्या काय जाऊ.
मॅचिंग गन
जा आपलं सायकल घरी घेऊन जा आणि दप्तर घेऊन ये.
आणि ते मागचं दमग बांधू दे. दम दम दम
तशी लय कडाक आहे ते.
ते बांधू का
काय का नाही.
नाही ओळखणार आहे का?
हा असू द्या, लय काम बाकी आहे अजून, कपडे धुणं, भांडी घासणं, झाडून काढणं.
अगं ते कुठलं चला. ए चल नाही शाळेत, मी आलीच नऊ वाजता.
आताशी पोरींच गाडी जायच्यात ना,
अगं ये की तुझं दप्तर घेऊन.
बांधायचं असं करून.
मग
सायकली गाडी मला लागायची
असं हा असं हा काहीतरी त्याला
ग, जाऊन दे की मग.
कुठे जायचंय?
नाही, आम्ही जाणार आहे.
काहीतरी
जाऊ दे.
मम्मीला फिरायला जायचंय होय.
राहून दे, मला सायकल लावायला येत नाही त्याने.
तुला काय काम धंदा नसतो का? आम्ही जाणार.
पडावला.
कुठे जाते फिरायला?
आणू
असू द्या, अनुष्काला बड्डेला गिफ्ट आणले ते आपल्या चपलाचं.
मला बसती आणू भारी दिसती पण मग हा
<laughs>
भारी दिसती कुठं जाता येत आणि माझे तर नाही.
असू द्या, ऊन लय चटकायला लागले आणि काम बाकी तर काम आवरायचंय सगळं. अगं बाळ दमून जायची सायकल खेळून खेळून. कधी शाळेत जायची बाळ? होय ग, थोड्या वेळाने जाणार आहे ना, दहा वाजता जाणार आहे शाळेत.
थोड्या वेळाने. दहा वाजता, दहा वाजता.
सगळ्यांना बाय कर आणि सगळ्यांना विचार गणपतीची आरती केली का काय?
केली.
तू
आणि आरती करता करता त्यात जाऊन बसती.
रुसली होती होय. तसं करायचं नसतं, गणपती बाप्पा कान कापतो मग. रुसायचं नसतं आरती करताना तरी. वाचतं काही.
काल रात्री पण ते कालच्यापासून का नाही, सकाळी तिनेच घेतली, रात्री तिनेच घेतली.
अण्णाकडे द्यायची असते कधी, ज्ञानूकडे द्यायची असती कधी, अनुकडे द्यायची असती.
बाहेर काय सगळं घेऊन गेली.
असू द्या, बाय सगळ्यांना.